राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्रित येतील ही चर्चा केवळ माध्यमांमध्येच, प्रत्यक्षात दोन्ही गट एकत्रित येतील याबद्दल राजकीयदृष्ट्या कोणतीही चर्चा सुरू नाही, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांचं स्पष्टीकरण. पवार कुटुंबीय एकत्र येण्याबाबत नेहमीच चर्चा होत असते, मात्र या चर्चांचं पुढे काही होत नाही, मंत्री चंद्रकांत पाटील यांचं राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चेवरती विधान. ठाकरेंच्या शिवसेनेतनं बाहेर पडणाऱ्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी चढाओढ. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांची पक्षप्रवेशासाठी चढाओढ असल्याचं चित्र. तेजस्वी घोसाळकर आज उद्धव ठाकरेंची भेट घेणार. घोसाळकरांना कालच मातोश्रीवरनं भेटीसाठी बोलावणं. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर घोसाळकर काय भूमिका घेणार याकडे लक्ष. तेजस्वी घोसाळकर पक्ष सोडतील असं वाटत नाही, ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांचा विश्वास. भंडाऱ्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला आणखीन एक धक्का. जिल्हाप्रमुख रवी वाढई यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. आमदार नरेंद्र भोंडेकरांच्या नेतृत्वात शिंदेंच्या उपस्थितीत मुंबईत पक्षप्रवेश. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादीचे पुणे शहराध्यक्ष दीपक मानकरांचा राजीनामा. बदनामीचा प्रयत्न सुरू असल्यामुळे राजीनामा देत असल्याचा पत्रात उल्लेख. बनावट कागदपत्र प्रकरणी गुन्हा दाखल होता. उपमुख्यमंत्री Eknath Shinde च्या ठाण्यातील निवासस्थानासमोर प्रहार संघटनेकडनं रक्तदान आंदोलन. विविध मागण्या घेऊन दिव्यांग बांधवांचं राज्यभर आंदोलन. उपमुख्यमंत्री Eknath Shinde कडनं प्रहारच्या आंदोलनकर्त्यांची भेट. मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून मागण्यांवरती तातडीने मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं. कुख्यात गुंड गजा मारणेसोबत पोलिसांची मटण पार्टी. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरूज राजगुरू, पोलीस हवालदार महेश बामगुडे, सचिन मेमाने, पोलीस शिपाई राहुल परदेशी यांचं निलंबन. सांगली कारागृहामध्ये नेताना मटण पार्टी केली होती. गजा मारणेला सांगलीत नेत असताना कणसे धाब्यावरती पोलिसांनी मटण पार्टी केली. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सीसीटीव्ही फुटेज चेक केल्यानंतर कारवाई केली. कणसे धाब्यावरती गजा मारणेला भेटायला दोघे जण फॉर्च्युनर तर एक जण थार गाडीत आला होता. तिघांवर गुन्हा दाखल. मुंबईच्या गोवंडीतल्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षकाला अटक. 1 लाखांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. पुढील कारवाई लाचलुचपत विभागाकडनं सुरू. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadanvis आंचं स्वागत करणं दोन अधिकाऱ्यांना भोवलं. राजशिष्टाचाराचं उल्लंघन केल्याचा आरोप आणि दोघांवरती निलंबनाची कठोर कारवाई.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.